बँकिंग क्षेत्राचा नॉलेज मुलांना द्या. आता पार्ट टू होतोय आपला. पहिली गोष्ट, बाकीचा अभ्यास आता तो तो घ्याल तो घ्यायला, आता मी बँकिंग क्षेत्राचं सांगते ना, सो स्पेलिंग्स आले पाहिजेत नंबर्सचे, ठीक आहे, परफेक्ट येऊ देत. झिरोचा फरक पडतो की दहा म्हटल्यावर एक झिरो, तुमचं टेन म्हटल्यावर एक झिरो, हंड्रेड म्हटल्यावर टू झिरो, थाउजंड म्हटल्यावर थ्री झिरो, बरोबर. मग टोटल संख्या किती झाली थाउजंडमध्ये? ते थ्री झिरो आणि तो वन, चार संख्या. पाच संख्या आले किती लक्ष असतो बायकांचं, की नाही? म्हणजे त्या गोष्टी मुलांना जेवढ्या लवकर कळतील तेवढ्या खूप चांगलं. जनरल नॉलेजमध्ये ह्याच गोष्टी जास्त येतात. त्यांना दुनियाभराचं नॉलेज देता ते घेतात, पण मुलांना वेळ द्या. टास्क मला माहिती आहे आपल्याला भयान कामं असतात, खूप कष्ट असतात, आपला आपल्याला स्ट्रगल माहिती असतं. मग त्यातून तो वेळ काढून मुलांना द्या. मी सोहमला जेव्हा वेळ, रविवार त्याच्यासाठी असायचा, पण मी जेव्हा त्याला वेळ देऊ शकत होते तोपर्यंत माझा ऐकत होता. म्हणजे आता ऐकतो पण कसा ऐकतो, त्याच्या सोयीनुसार ऐकतो. जेव्हा तो माझ्या सोयीनुसार ऐकायचा तेव्हाच मी त्याला बँकेत नेलं होतं, स्लिप कशी भरायची शिकवलं होतं, डिपॉझिटची. ते नॉलेज कुठेतरी उपयोगाला येतं. किंवा जेव्हा त्यानं स्वतःचा ऑनलाईन व्यवसाय केला होता त्याचे बिल तो बनवायचा, किंवा त्याला माहीत झालंय आता मार्केटमध्ये कसं राहतं, कसं बोलायचं, म्हणजे स्वतःच स्वतः नॉलेज आलं पाहिजे. आता अकाउंट ओपनिंगचं त्याचा टप्पा आलाय, त्याला म्हणतं अकाउंट ओपन तुझं तूच करायचं, मी हेल्प करणार नाही. आत्ताशी साहेब बँकेत जाऊन आले, काय काय लागतं विचारून आले. पॅन कार्ड तर मीच काढलं त्याचं. हो, मी पॅन कार्ड काढते बरं का, नवीन पॅन कार्ड तुमचं, परत करेक्शन पॅन कार्ड मध्ये आपण त्या करतो. आधार कार्डचा फक्त ऍड्रेस बदलतो, हेच I T क्षेत्रातलं नॉलेज. मग बँकिंग मधला जो अभ्यास आहे त्याच्यामध्ये तुमचा बिझनेस आहे ना, त्याला एम एस एम ईचं तुम्ही लोन घेऊ शकता.
त्याहीपेक्षा सोपं मुद्रा लोन घेऊ शकता. आता हे मुद्दे लक्षात घ्या की तुम्हाला मुद्रा लोन काढायचं असेल
नाही विचारलं
तर मी एक व्हिडिओ बनवला होता, काय माहित आता तो कुठे आहे, मला शोधायला लागतो. फार हेक्टिक आहे भरून नऊशे व्हिडिओ मधून सगळं शोधून काढायचं, not possible. आता हे लक्षात राहील. स्टोल घेतला आणि कानातले घातले तरी संध्याकाळचा व्हिडिओ आहे, असं करून करून लक्षात राहते, त्याची शॉर्ट बनवते. तर मुद्दे नोंद करून घ्या. मुद्रा लोन तीन टप्प्यात काढता येतं. तुमचा पहिला टप्पा असा, तुमचं नॅशनलाइज्ड बँकेमध्ये अकाउंट हवं, सेव्हिंग अकाउंट असू द्या, पाच सहा महिने तरी कमीत कमी त्याच्यात ट्रान्झॅक्शन तुमचं प्लॅन आहे, तुम्ही सगळ्यात आधी सेव्हिंग अकाउंट काढून ठेवा, एक ट्रान्झॅक्शन होऊ देत त्याच्यात त्या दोन चार महिने तुमचं प्लॅन डोक्यात ठेवा, तुमची बिलं जपून ठेवा, बरोबर. बिलं नसतील तर वहीमध्ये नोंदी ठेवा, खर्च विक्रीचा, खरेदीचा, विक्रीचा, बरोबर. एक छानसं रजिस्टर घाला. आता मुद्रा लोनकडे येऊया. मुद्रा लोनसाठी लागणारे डॉक्युमेंट्स, तुमचा जिथे बिझनेस करणार आहात ते रेंटल आहे, जर रेंटल असेल तर त्या घर मालकाचा ना हरकत दाखला, N O C, no objection certificate असं म्हणतात त्याला. शहरामध्ये त्याला डायरेक्ट करारनामाच राहतो तुमचा, पण करारनामा असला रेंट ॲग्रीमेंट तरी एन ओ सी पण त्याच्यात चांगली गोष्ट, ठीक आहे. तर दुसरी गोष्ट, समजा आता तुम्ही ग्रामपंचायत लेवलला करता तर ग्रामपंचायतचा पण ना हरकत दाखला की सदरचा व्यवसायामुळे कुणाला त्रास होणार नाही वगैरे, किंवा काय तुमचा कुठला मोठा व्यवसाय असेल तर त्याच्यात एक पाच पन्नास हजारापर्यंतच. आणि तुमचे काय सगळे केवायसी डॉक्युमेंट लागतात, तुमचे दोन फोटो, तुमच्या आस्थापनेचा स्टॅम्प बनवून घ्या, स्टॅम्प तो बनवून घ्यायचा एक, बरोबर. आणि दुसरी गोष्ट महत्वाचं अजून लागणार तुम्हाला काय गोष्ट आहे, सेव्हिंग अकाउंट ओपन केलंच आहे तुम्ही की सगळ्या जी काय तुम्ही प्लॅनिंग आहे तुमचा तर त्याचे सगळे कोटेशन्स. आता फॉर एक्झाम्पल एखाद्या लेडीजला शिलाई मशीनचा व्यवसाय करायचा आहे, म्हणजे टेलरिंगचा व्यवसाय करायचा आहे, मग टेलरिंगच्या व्यवसायासाठी काय लागणार? मशीन, बरोबर. टेलरिंगच्या व्यवसायाला लागते मशीन. पिको फॉलची मशीन घ्या तुम्ही त्याच्यामध्ये. तर त्या दुकानातून तुम्ही कोटेशन आणायचे फक्त, ठीक आहे. आणि मग ती सगळी एक एक छानसा अर्ज लिहायचा, त्या सगळ्या कागदपत्रांची एक छानशी फाईल बनवायची. फाईल तयार करा, नवीन एक फाईल घ्या, सगळे कागदपत्र त्या फाईलला लावा. आधी बँकेत द्यायचा अर्ज, त्या अर्जाबरोबर तुमचे दोन फोटो, तुमचं जे सेव्हिंग अकाउंट आहे त्या सेव्हिंग अकाउंटचा पासबुकचा फोटो घ्या हवं तर, म्हणजे झेरॉक्स कॉपी, आधार कार्ड आलं तुमचं, पॅन कार्ड तर आलंच त्याच्यामध्ये, बरोबर. आणि त्याच्यासोबत हे सगळे डॉक्युमेंट जोडायचे पहिलं, आणि ते कोटेशन्स. मग समजा आता शंभर रुपये तुम्हाला लोन हवंय, आता पन्नास हजार लोन हवंय बरं का आता, तर तुम्हाला कमीत कमी वीस टक्के रक्कम तरी तुमच्या अकाउंटला, म्हणजे तुमची लागते स्वतःची, ऐंशी टक्के रक्कम बँक देते, बट ती डायरेक्ट तुमच्या अकाउंटला देत नाही. मग कुठं देते? ज्यांचे कोटेशन्स आहेत त्यांच्या नावे चेक निघतो आणि मग तो चेक तुम्हाला सबमिट करायचा असतो आणि फक्त वस्तू घेऊन यायची असते. कधी कधी ह्यात कंडिशन बँकेचा मॅनेजर व्हिजिटला पण येतात, खरंच तुमचा ॲड्रेस प्रूफ बघायला वगैरे. मी स्वतः काढलं होतं, शुभदीप क्लासेस करायचं होतं तेव्हा. दिसते का मी तुम्हाला? शुभदीप क्लासेसच्या नावे मी चालू केलं होतं तेव्हा. तर मला खरंच लोन मंजूर झालं होतं, पण अजून चांगले अनुभव द्यायचे होते देवाला, सो गेलो आम्ही लॉसमध्ये. बट खूप सोपं झालंय आता, त्यामुळे करू शकता तुम्ही, ठीक आहे. तुमच्या नवीन व्यवसायात खरोखर तुम्हाला गरज आहे आणि तुमची जेन्युइन तुमचा अर्ज कसा आहे, तुम्ही अर्ज कसा लिहिलाय त्याच्यावर डिपेंड तुमची पर्सनॅलिटी, तुमचं बिहेवियर, तुमचं इमेज त्या समाजातली जिथे तुम्ही व्यवसाय सुरू करणार आहे, बऱ्याच गोष्टी मॅटर करतात. मला मॅनेजरने लगेच दिलं होतं, तर बघायला पण नव्हते आले मॅनेजर. फक्त दोन वेळा त्यांनी हेलपाटे घालायला लावले होते. पहिल्या झटक्यात मी काय केलं माहिती का, गुगल is देव, त्या गुगलवरून सगळी माहिती काढली होती.
कसं शोधायचं त्याला पण एक ट्रिक लागते. त्याच्यावर माहिती काढली, लिस्ट आउट केलं, लिस्ट आउट प्रमाणे डॉक्युमेंट केले. मग एक दिवशी बँकेत गेले, बँकेत जाऊन सगळे डॉक्युमेंट व्हेरीफाय विचारले, अजून काय डॉक्युमेंट एक दोन लागतील ते घे, त्याची तयारी केली. माझं एक असतं कायम जवळ सेट तयार ठेवायचं, Aadhaar card, PAN card, ration card, तुमचं कुठला अजून दाखला असेल, दोन फोटो कायम सेट जवळ ठेवायचा, रेडीच, लक्षात ठेवा. चला बाय. आज हा पहिला भाग एवढंच. अजून बघूया आपण बँकिंग क्षेत्राशी काय निगडीत जे काय नॉलेज आहे ते आपण व्हिडिओ बनवत जाऊया.